चिखल फेकला घाबरत नाही आपण, चिखल झटकून चांगले कामं करणारे लोक आहे. शेवटी बाबा आहेच आहे, बाबाचा दांडा फिरायला का मग सगळ्यांची जिरतीच, मग तिथं काही विषयच नाही.
वहिनी, ज्यावेळेस उपोषण होतात, मोठमोठ्या प्रस्थापितांच्या विरोधात तुमचे पती असतील उपोषण करतात, त्यावेळेस अनेकदा असा आरोप होतो का पैसे घेऊन ते मॅनेज झालं आणि थांबून घेतलं किंवा कोणातरी सुपारी घेऊन उपोषण होत आहे, अशा पद्धतीचे चर्चा होत राहते. मागं काय नेमकं याच्या मागं कारण आहे, खरं काय आहे?
त्यांना जागा चांगल्या प्रकारची द्यावं, चांगल्या जेणेकरून तिथं त्यांचा व्यवसाय योग्यरित्या चालू राहील बुवा, असं अशा ठिकाणी त्यांना जागा द्यावी ही आम्ही विनंती प्रशासनाकडे करू आणि त्यांचे व्यवसाय मार्गी लावून देऊ. मग कामासाठी उतरलेलो होतो, मग कामं जर होत नसेल तर सत्ते सत्तेशी काही घेणं नाही आपल्याला. सत्ता असो नसो आपल्याला फक्त काम करणं आहे, मग ते कोणत्याही मार्गाने असो. मी त्यांना समजून घेतले.
मग आता त्यांना घरातले कामं करायला लावते का?
नाही नाही, असं असं काही नाही होणार आहे, असं नाही होणार आहे. पण मग एखाद्या पुरुषामागं स्त्रीचा हात असतो, तसं आता उलट होणार आहे.
एकांनी माझ्या
स्त्रीच्या बायकोच्या यशस्वी पदासाठी नवऱ्याचा हात माझ्या पाठीशी म्हणून नक्की राहणार आहे, नक्कीच म्हणावं लागेल का
राहील का नक्की?
नक्कीच राहील.
त्या संधी आता त्यांनी आम्हाला दिली. इथून अगोदर त्यांच्या हातून बाबांनी काम करून घेतलं, इथून पुढे आमच्या हातून काम करून घेतले का आम्ही खूप सहन केलंय, याचे साक्षीदार बाबा आहेत. दरम्यान त्यांच्यावर केसेस झाल्या होत्या, पाचशे तीनशे त्रेपन्न सारख्या केसेस त्यांच्यावर लागल्या होत्या.
झालं होतं.
त्यावेळेस पंधरा दिवस आम्ही घराबाहेर होतो.
आपले मिस्टर आपलं घरचं सोडून आणि याच्या घरी जाय, त्याचं दवाखान्याचं पाय, त्याचं पोलीस स्टेशनचं पाय, काय भावना होती नेमकी बा?
नाही, असे असे शिर्डीची जनता आमचं नाव सुचवते, हेच हेच आमच्यासाठी विजय. आज शिर्डीची जनता म्हणते, शिर्डीचे फुटपाथवाले म्हणते, ओला विक्रीवाले म्हणते, पॉलिसीवाले म्हणते, इथंच आमचा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा झेंडा घेऊन मिरवायची आम्हाला गरज नाही आहे, जनता आमचं नाव सुचवते.
नमस्कार, मी प्रशांत अग्रवाल, साई न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिर्डी नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी आता रंगत वाढू लागली असून नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जातीचं महिला आरक्षण पडलं असल्यामुळं अनेक महिला या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. शिर्डी नगर परिषदेचे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्या सौभाग्यवती सौ अनिताताई ह्या आपल्यासोबत आज आलेल्या आहेत आणि नगराध्यक्षपदाच्या नावांच्या चर्चेमध्ये त्यांचंही नाव आघाडीवर असल्यामुळे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय या नगराध्यक्ष पदाच्या नेमक्या उमेदवारीसाठी आग्रही का आहेत त्या, आपण त्यांच्यासोबतच बोलूया. वहिनी नमस्कार, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार. ओम साई ओम साईराम. माझं नाव सौ अनिता सुरेश आरणे.
काय नगराध्यक्ष पदाची निवडणूक ज्यावेळेस आरक्षण पडलं आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली आणि सर्वात पहिले लक्ष्मीनगरमधून सुद्धा बऱ्यापैकी जोरदार चर्चा सुरेश आरणे यांच्या नावाची व्हायला लागली आणि तुमचंही नाव त्या निमित्ताने पुढं आलं.
काय वाटतंय नगराध्यक्षपद, काय या पदाचं महत्त्व आहे आणि का उभं राहायचं आपल्याला या पदासाठी?
नगराध्यक्ष पदाचा तसा तर आम्ही विचार केलाच नव्हता, पण जागा आरक्षित पडल्या आहे, महिलांना संधी मिळाली आहे, त्यामुळं माणसांची कामं तर चांगलीच आहेत. त्याच्यामुळं माणसांमागं आम्हाला त्यांना पाठिंबा देणं हे आमचं कर्तव्यच, म्हणून आम्ही या पदाला आहे व सक्षम आहे असं आम्हाला वाटतं. हे जेव्हापासून माझे मिस्टर जेव्हापासून राजकारणात उतरले, म्हणजे ते नऊ दोन हजार नऊपासून राजकारणात उतरलेले, तेव्हापासून त्यांना काम करताना बघितलेलं आहे, त्यांना लोकांसाठी झटताना बघितलेलं आहे, लोकांचे प्रत्येक छोटे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना बघितलेलं आहे, प्रत्येक हॉस्पिटलच्या असेल, शाळेच्या असेल, आर्थिक काही असेल, प्रत्येक गोष्टीत त्यांना बघितलेलं आहे की हे काम काही नवीन नाही आहे. म्हणजे असं काही नाही का नगराध्यक्षपद मागासवर्गीय पडतंय आणि चला फॉर्म भरूया आणि उभं राहूया, असं काही नाही आमचं.
अचानक आलेलं नाही पुढं.
अचानक आलेलं नाही आहे. हे कामाची बघितलेलं आहे डोळ्यांनी, सगळे जनतेचे प्रॉब्लेम बघितलेले आहे, लोकांना कशा पद्धतीची मदत आमच्या माणसांनी केलेली ते बघितलेलं आहे, सगळं बघितलेलं आहे. ग्राउंड लेवलवर काम केलेलं आहे आमच्या माणसांनी. प्रत्येक झोपडपट्टीवाल्यांसाठी असेल, फुलविक्रेत्यांसाठी असेल, फुटपाथवर बसणाऱ्या लोकांसाठी असेल, झटताना बघितलेलं आहे, त्यांचे व्यवसाय स्थिर करून देताना बघितलेलं आहे. त्याच्यामुळं असं नवीन काहीच नाही. आजही शिर्डीची जनता आमचं नाव सुचवते, हेच हेच आमच्यासाठी विजय आहे. आज शिर्डीची जनता म्हणते, शिर्डीचे फुटपाथवाले म्हणते, उला विक्रीवाले म्हणते, पॉलिसीवाले म्हणते, इथंच आमचा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा झेंडा घेऊन मिरवायची आम्हाला गरज नाही आहे. जनता आमचं नाव सुचवते, जनतेच्या मनातला चेहरा आहे.
समजा आता तुम्ही याच्या आधी तुमचं लग्न झालं, त्यानंतर काही वर्षानंतर सुरेश भाऊ पण व्यवसायाच्या नंतर राजकीय गोष्टींमध्ये सहभाग घ्यायला लागले.
हो,
सामाजिक काम तर त्यांचं होतंच आधीपासून, पण राजकीय याच्यात उतरल्यानंतर तुम्हालाही कधी कधी असं वाटत असेल आपले मिस्टर आपलं घरचं सोडून आणि याच्या घरी जाय, त्याचं दवाखान्याचं पाय, त्याचं पोलीस स्टेशनचं पाय, काय भावना होती नेमकी बा?
नाही, असे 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 भरपूर गोष्टी घडल्या आहे का यांच्या राजकारणाचा रागच येत होता, चिडचिड होत होती सारखं. रात्रीचं अपरात्रीचा बाहेर कोणाचे फोन आले हॉस्पिटलचे, याचे त्याचे, रात्री बारा बारा दोन दोन एक एक वाजेपर्यंत बाहेर थांबा. घरचे प्रॉब्लेम तर ते मीच सॉल्व्ह केले सगळे. त्यांना घरी वेळ देता येत नव्हता. बऱ्याचशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी, सगळी फॅमिली मी स्वतः हँडल करते. आणि असं बऱ्याचदा असं घडलेलं आहे, जेव्हा याच्या वेळेस आपलं आंदोलन झालं होतं, मंदिरामध्ये हार प्रसाद सुरू होण्यासाठी जे आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनादरम्यान त्यांच्यावर केसेस झाल्या होत्या, पाचशे तीनशे त्रेपन्न सारख्या केसेस त्यांच्यावर लागल्या होत्या.
झालं होतं
त्यावेळेस पंधरा दिवस आम्ही घराबाहेर होतो.
बर
घराबाहेर असताना पावसाळ्याचे दिवस होते, गणपतीचे दिवस होते, चांगला पाऊस जोराचा चालू होता, आमच्या घराचे पत्रे गळत होते, त्याच्यामुळे आमच्या घराची सिलिंग पडली होती आणि त्यावेळेत आम्ही घरात नव्हतो. माझ्या घरा घरच्यांचा मला फोन आला, त्यांनी मला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलं, पण मला त्यावेळेस लय वाईट वाटलं. मी म्हटलं यांच्यामुळं काय काय भोगावं लागतंय, का घराकडे दुर्लक्ष होतंय, परिवाराकडे होतंय, मुलांचे शाळेचं नुकसान होतंय, अशा असंख्य गोष्टींना तोंड देत देत इथपर्यंत आलोय. आणि एवढं सगळं आता म्हणजे बाबांचाच चमत्कार म्हणावं लागेल का त्या संधी आता त्यांनी आम्हाला दिली. इथून अगोदर त्यांच्या हातून बाबांनी काम करून घेतलं, इथून पुढे आमच्या हातून काम करून घेतले का आम्ही खूप सहन केलंय, याचे साक्षीदार बाबा आहेत. शिर्डीमध्ये असं कधी वाटलं नव्हतं की नगराध्यक्षपदासाठी आमचं नाव चर्चेत येईल. चर्चेत नाव आहे त्यासाठी तेवढं केलेलं आहे, त्यांनी भरपूर केलेलं आहे. जे फुटपाथवरील महिला होत्या, बेरोजगार लोक होते, त्यांच्यासाठी भरपूर केलेलं आहे. ते असे दिवस रात्र दिवस दिवस रात्र भर उशिरापर्यंत घराबाहेर राहायचे, या गोष्टीचा राग तर येत होता, चिडचिड होत होती. पण जेव्हा घरी येऊन लोक त्यांचं दुःख सांगायचे, जेव्हा लोक यांच्याबद्दल घरा घरी येऊन बोलायचे की भाऊ तुमच्यामुळं, तुमच्या मदतीमुळं आमचं खूप मोठं काम झालंय, की हॉस्पिटलचे काम असेल, लोक रडत रडत घरात येत होते, मग रात्री उशिरा हे जायचे, त्यांची मदत करायचे. त्या आपल्या मदतीने जर कोणाचं डोळ्याचे आसू आपण जर पुसू शकतो तर हे पण खूप मोठं भाग्याचं काम आहे. आणि हे जेव्हा मी बघत गेले तेव्हा मला कळलं की हे बाहेर उशिरा जातात तर याचं काय होतंय, हे चांगल्या कामासाठी जात आहे बुवा, चांगले कामं करताय, एखाद्याच्या दुःखात आपण सामील होतोय बुवा, एखाद्याची मदत आपण करतोय, हे खूप मोठं काम आहे. आणि बाबांची शिकवण तर तीच आहे ना आपल्याला, का बुवा बाबांनी तर भिक्षा मागून गाव वाचवलेलं आहे, बाबांनी भिक्षा मागून लोकांची पोटं भरलेली आहे. आणि त्याच कामाचा एक खारीचा वाटा म्हणून आपण पण शिर्डीमध्ये एवढं चांगलं काम करतोय बुवा, एखाद्याचं पोटा पाण्याचा विषय असेल तो मार्गी लावतोय, एखाद्याचं हॉस्पिटलचं काम असेल ते आपल्याकडून होतंय. म्हणजे हे आपलं नशीब आहे का आपल्याला शिर्डीसारख्या शहरात काम करायला मिळतंय, हे आपलं नशीब आहे. आणि हे जेव्हा आम्हाला बघ म्हणजे सुरुवातीला काही काळ चिडचिड झाली, भांडणं झाले, राजकारण हा विषय लांब लांबपर्यंत डोक्यात नव्हता, अचानक लग्न झालं आणि दोन वर्षात राजकारण घरात घुसलं, म्हणजे त्याच्यामुळं खूप चिडचिड व्हायची, माणसं वेळ देत नसायची, उशिरापर्यंत घरी कुठं जाणं सोबत नाही, कुठं फिरणं सोबत नाही, काहीच नाही, असंख्य गोष्टींना प्रॉब्लेमांना तोंड देत मी चला चालतंय चालतंय असं.
बर
मग जेव्हा मला कळलं का हे काय करताय, हे जेव्हा मला कळलं तेव्हा मला पण त्या गोष्टीचा आनंद वाटत होता की हे चला मला वेळ नाही देते पण जिथं वेळ देते तिथं चांगलं करताय, ह्या गोष्टीचं समाधान वाटलं मला.
त्याचा अभिमान वाटतो.
चला कुणाचं तरी चांगलं होत असेल, कुणाच्या तरी अडचणीमध्ये आपला खारीचा वाटा होत असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
तसे नंतर मग मी पण त्यांना सपोर्ट करायला लागले. मग चला तुम्ही बाहेर आहे ते मी घरातलं काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, माणसांभोवती भरपूर कामं गुंतलेले असतात बायकांचे. पण मग नंतर मला ती सवय झाली, मी मॅनेज करायला लागले. चला नाही आहे हे तर त्यांचं काम, त्यांच्या वाट्याचं काम मी घरात फॅमिली मेंबर म्हणून मी मॅनेज करत गेले.
करायला लागेल.
त्याच्यामुळे आता म्हणजे आता इतकं असं हे होतंय, म्हणजे लोक येत आहे, त्यांचे प्रॉब्लेम सांगताय आपल्याकडं, जनतेचे आपण कामं येतोय, जनतेचे कामं आपल्याकडून होत आहे, या गोष्टीचं खूप मोठं समाधान असतं आणि या गोष्टीचा आनंद मिळतो. बा चला आपल्या हातून हे कामं होत आहे, आपल्या हातून कोणीतरी समाधानी झालं तर ठीक आहे भाऊ, राहत आहे बाहेर तर ठीक आहे राहा, असं मग असं म्हणून मग कुठंतरी मॅनेज करत चाललोय चाललोय. पण आता आता संधी मला मिळते, आता त्यांना माझ्या पाठीशी उभं राहायचंय.
<laughs>
इतके वर्ष मी त्यांच्या पाठीशी उभी राहिले, मी त्यांना समजून घेतले.
मग आता त्यांना घरातले काम करायला लावतो का?
नाही नाही, असं असं काही नाही होणार आहे, असं नाही होणार आहे.
<laughs>
पण मग ती एक त्यांनी माझ्या पाठीशी उभं राहावा. जसे एखाद्या यशस्वी पुरुषामागं स्त्रीचा हात असतो, तसं आता उलट होणार आहे. स्त्रीच्या बायकोच्या यशस्वी पदासाठी नवऱ्याचा हात माझ्या पाठीशी म्हणून नक्की राहणार आहे, नक्कीच नक्कीच राहील.
राहील का नक्की?
का तर मी भरपूर वर्ष सांभाळलंय सगळं, आता त्यांना सांभाळायचंय.
बरोबर.
सांभाळायचंय म्हणजे मी कुठं जर कमी पडत असेल तर त्यांनी मला सपोर्ट करायचं आहे. हे एवढंच, म्हणजे एवढीच अपेक्षा आहे त्यांच्याकडून माझी. पण
चर्चा होतीये शिर्डीत तुमच्या नगराध्यक्ष पदासाठी किंवा लोक घरी येत असतील, कसं वाटतंय तुम्हाला एक महिला म्हणून?
महिला म्हणून मला खरंच खूप छान वाटतंय. का तर आम्ही याचा विचारच केलेला नव्हता, नगराध्यक्षपदाचा काहीच विचार केलेला नव्हता. पण मग आता महिला आरक्षित जागा पडलेल्या आहे आणि आपल्या कामाची पावती म्हणून आपलं नाव जनतेच्या तोंडात येत आहे व जनता आपलं नाव सुचवते. आपण अजून कसलाही प्रचार प्रसार सुरू केलेला नाही आहे नगराध्यक्षपदाचा, तरी जनता आपलं नाव सुचवते म्हणजे ही आपल्या चांगल्या कामाची पावती. यांनी एवढं द-, पण दहा पंधरा वर्ष काम केलं आहे जनतेसाठी, त्याचा मोबदला जनता देणारच आहे. म्हणून जनता सुचवते, यातच खूप मोठं समाधान आहे. पद मिळो न मिळो हा नंतरचा विषय आहे, पण आत्ताच खूप छान वाटतंय. लोक नाव सुचवते, जनता नाव सुचवते, अनेकांचे फोन येत आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. पण मग आता शेवटी जनता जनार्दन आहे, जे होईल ते नंतर बघताच येईल.
नगराध्यक्ष पदासाठी कसं बघताय तुम्ही आता पुढची वाटचाल नेमकं? आता थोडे दिवस राहिले.
तर नगराध्यक्ष पदाकडं हेच बघतोय आम्ही, बाबांचा आशीर्वाद तर आहेच आहे, पण दादांचे आदेश, नामदार साहेबांचे आदेश काही येतील, जो त्यांचा निर्णय असेल त्या निर्णयावर आम्हाला संधी भेटली तर आम्ही त्याच्यावर निश्चितच चांगल्या प्रकारचे कामं करणार आहोत. जनतेचा तर आशीर्वाद आपल्याला आहेच, जनता जनार्दन आपल्या पाठीशी तर उभी आहेच. इथून मागेही जनता जनतेने खूप साथ दिलेली आहे आपल्याला आणि यावेळेस पण जनता आपल्याला साथ देईल, आपल्यासोबत राहील, जे होईल त्याला आपण सामोरे जाऊ.
अनेकदा उपोषण करावं लागले सुरेश भाऊंना, अनेकदा आंदोलनं करावं लागले. सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा त्यांना नाल्यात उतरून आंदोलन करावं लागलं. काय परिस्थिती होती बा, नेमकं का असं करावं लागलं, इतका संघर्ष?
ते जेव्हा प- पहिल्यांदा नगरसेवक झाले दोन हजार अकरामध्ये आणि आपल्या शिर्डीचं नाक असलेला नाला हा खूप खूप म्हणजे खूपच घाण होता. शिर्डीत घुसताना भाविकांना नाकाला रुमाल बांधून लावून मध्ये यायला लागायचं. खूप दुर्गंधी होती त्या ओढ्याची. तर कचराचा ढिगारा राहायचा तिथं, खूप दुर्गंधी राहायची. प्रत्येक भाविकाला त्याचा त्रास होत होता. आणि हे जेव्हा नगरसेवक झाले त्यांनी तिथल्या रहिवासी लोक असतील त्यांनी यांच्याकडे येऊन अनेकदा प्रश्न प्रशासनाकडे मागणी केली नाला सफाईची, तिथले कचरा उचलण्याची, पण बरेचदा काम हे टाळण्यात गेलं, तर काम होत नव्हतं. ब- बरेचदा जाऊन काम न झाल्यामुळं मग शेवटचा पर्याय म्हणून यांनी डायरेक्ट नाल्यात बसून उपोषण केलं. तिथले स्थानिक रहिवासी होते, तिथले आपले लक्ष्मीनगरचे स्थानिक रहिवासी तरुण मुलं सगळे यांच्यासोबत बसले होते. आणि बसल्यानंतर दोन तासातच कामाची सुरुवात झाली, म्हणजे नाला सफाई झाली.
ते नाल्यात उपोषणाला बसले.
हो, नाल्यात उपोषणाला बसल्याच्या नंतर सकाळी दहा वाजता बसले, बारा एकच्या टायमापर्यंत नाला सफाईचे काम सुरू झाले. आजही तुम्ही आता त्या ओढ्याकडे जाऊन बघशाल तर तिथून खळखळा पाणी वाहतंय, सगळं स्वच्छ झालेलं आहे. आज तिथं एकदम स्वच्छ सुंदर वातावरण आहे. म्हणजे जे शिर्डीच नाक होतं, जिथं घाण साचत होती, कचरा साचत होता, लोक घुसताना इतकं किळसवाणं वाटत होतं, तिथं आज एकदम असं स्वच्छ एरिया झालेला आहे.
तर त्या ठिकाणी ते आंदोलन केलं होतं, असं वाटलं नाही का पद जाईल किंवा काय कोणी कारवाई होईल शिस्तभंगाची पक्षाची?
नाही, नाल्यात बसून ज्यावेळी त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या विरोधात त्यांनी जाऊन उपोषण केलं, त्यांनी हा विचारच केला नाही की माझी सत्ता जाईल का मला पक्ष काही बोलाल की काय होईल. म्हणजे कारण आपण सत्तेसाठी रिंगणात उतरलोच नाही, आपण कामासाठी उतरलेलो होतो. काम जर होत नसेल तर सत्ते सत्तेशी काही घेणं नाही आपल्याला. सत्ता असो नसो, आपल्याला फक्त काम करणं आहे, मग ते कोणत्याही मार्गाने असो. म्हणून मग नाल्यात बसून उपोषण केलं तर दोन तासात नाला साफ होऊन गेला. आज जे नाल्याचं चित्र तुमच्या समोर उभं आहे याच्यात खूप मोठा वाटा आहे आमचा. म्हणजे तिथं बसून उपोषण केलेलं आहे, तिथं बसून उभं राहून तिथं काम करून घेतलेलं आहे त्या लोकांकडून. आणि असं सत आपल्याच लोकांच्या विरोधात जाऊन काम करून घेण्यासाठी पण लय मोठी ताकद लागती, ती त्यांच्यामध्ये ती मी बघितलेली. आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मलाही काम करायचंय. त्याच्यामुळे आपण कोणाला घाबरून कोणाच्या दबावाखाली काम होणार नाही. आपण आपल्या हिमतीवर किंवा आपल्या दादांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण योग्य कामं करत चालणार आहे. भले नंतर आपल्याला नगराध्यक्षाची संधी आलीच, भेटलंच पद, तर आपण तसंच बिनधास्त काम करणार आहोत.
वहिनी, आता शिर्डी शहरामध्ये आपण बघतोय की भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. कुठंतरी कोरोना काळानंतर रोजगाराच्या संधीचं थोडंसं बेरोजगारीचं प्रमाण आलं आहे. नामदार साहेब असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून अनेक प्रोजेक्ट पुढे येत आहेत. काय वाटतंय, बेरोजगारीचं प्रमाण लवकरात लवकर कसं आपल्याला हे करता येईल कमी?
आता बेरोजगारीचा प्रश्न जर म्हणशाल तर कोरोना काळानंतर शिर्डीची परिस्थिती अत्यंत वाईट झाली होती. अत्यंत म्हणजे कुणाच्याच हाताला काम नव्हतं. प्रत्येक तरुण तरुणी प्रत्येक घरामध्ये फार खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम उपलब्ध झाले होते. आणि अशा वेळेत आपल्या मंदिरातले हारप्रसाद फूड सगळं बंद झालं होतं. आणि ज्यानंतर कोरोना काळ संपला, मंदिर वगैरे सुरू झाले, पण आपल्या शिर्डीतले काही चालू नव्हते झाले. हार फुलं प्रसाद सगळं बंद होतं. आणि म्हणजे मंदिर चालू झाल्यानंतर बरेच वर्ष बंदच होतं. त्यासाठी आपण खूप कुठाने गेले, खूप लढाई दिल्या आहे. म्हणजे लोकांचं कायम कायम लोक यायचे, त्यांचे प्रॉब्लेम घेऊन, तक्रार घेऊन कायम यांच्याकडे यायचे, बोलायचे, सांगायचे, भाऊ असं आहे, भाऊ तसं आहे. त्यावेळेस आपण आंदोलन केलं, बाबांच्या समाधीवर फुलं घेऊन जाण्याचे प्रयत्न केले. नंतर दादांनी त्याच्यामध्ये खूप चांगलं काम केलं आणि मंदिरातले हारप्रसाद सुरू झाले. त्याच्यामुळं जे बेरोजगार झालेले होते त्यांच्या हाताला काम मिळालं. आणि अजूनही पुढं चालून आता एम आय डी सीचं काम होतं आहे सावळीविहीरमध्ये, जे सुशिक्षित आहेत त्यांना आपण जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. दादांच्या मार्गदर्शनाखाली दादांना सांगून आपण त्यांच्याकडं विषय आपले गावाचे मांडून आपण तिथं संधी उपलब्ध करून देऊ शकतो बा लोकांसाठी. जे तरुण मुलं आहेत, जे सुशिक्षित आहेत पण त्यांच्या हाताला काम नाही आहे, अशा मुलांचे आपण नाव सुचवून त्यांना तिथं संधी उपलब्ध करून देऊ. तसेच पण मुलांनी पण चांगलं प्रशिक्षण घेऊन शि शिकून सवरून तिथं त्या कामाची त्यांच्यामध्ये पण एक हुनर असली पाहिजे त्या कामाची, तिथं ते त्या लेवलची कामं पण त्यांना जमली पाहिजे. त्या पद्धतीने त्यांनी पण शिक्षण घेऊन तिथं आपण कसं काम करू, आपल्यासोबत कंपनी पण कशी पुढं चालेल याचा विचार करून त्यांनी त्यांना पण आपण तिथं जास्तीत जास्त शिर्डी शहराला संधी उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न आपण करूच बुवा तिथं. आता M I D C company आहे, तिथं काम पण प्रोफेशनल राहणार आहे. असं नाही आहे का चला आमच्या शिर्डीतले मुलं आहेत आणि तुम्ही आम्हाला काम द्या, असं पण होऊ शकत नाही. तिथं जाण्यासाठी आपण पण त्या पात्रतेचं पाहिजे व तसे डिग्री आपल्याकडे पाहिजे. त्यासाठी जे तरुण आहेत, जे जे वेळ वाया घालवत आहेत त्यांनी वेळ वाया न घालवता शिक्षणाकडे भर द्यावा, शिक्षण घ्यावं चांगल्या पद्धतीचं. आपल्या शिर्डीमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण उपलब्ध आहे. साईबाबा संस्थांचं कॉलेज आहे, साई निर्मलचं कॉलेज आहे, शिर्डी नजीक पण भरपूर कॉलेज आहेत. जाऊन तिथं आपला वेळ असं वायात न घालता किंवा चुकीच्या मार्गाकडं न घालवता चांगल्या मार्गाकडे घालावं, शिक्षणावर भर द्यावा, चांगले डिग्रीचे शिक्षण घ्यावा, म्हणजे कुठेतरी आपला पण पाय भक्कम होईल तिथं. आपलंही कायमस्वरूपीचं एक आपला नोकरीचा प्रश्न मार्गी लागल. आपला मा घरातला मुलगा नोकरीला लागला तर घर पण समाधानी होतं, परिवार पण सुखी होतो. त्या असं आत्ताच्या पिढीने शिक्षणाला महत्त्व द्यावं. म्हणजे शिक्षणाला महत्त्व दिलं तर पुढच्या दोन पाच वर्षामध्ये परिवार सुखी होतो. म्हणजे जे वाईट वळणाला जाणारी मुलं आहेत तिकडं न वळता त्यांनी शिक्षणाकडे वळावं. शिक्षणाला महत्त्व देऊन चांगले साईबाबा संस्थांमध्ये पण भरपूर चांगल्या पद्धतीची कामं आहेत, चांगल्या प्रकारची कामं आहेत, पण शिक्षणामुळं ते आपल्याला मिळवता येत नाही. आपल्याकडे डिग्री नसते, आपल्याकडे शिक्षण नसतं, त्यामुळं आपल्याला ते मिळवता येत नाही. आता शिर्डी पंचक्रोशीत पण भरपूर शिकलेले लोक आहेत, ते बाहेर जाण्यापेक्षा आपण जर शिकलेलो असलो, तुमच्याकडे ती जर हुनर असेल तर तुम्हाला तिथं आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली किंवा दादांच्या आपण विनंती करून दादांना आपण महत्त्व द्यायला लावू, म्हणजे प्राधान्य आपल्या मुलांना द्यायला लावू, पण त्यासाठी त्यांनी तसं सक्षम व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हे जे रस्त्यावर बसणारे लोक असतात फुटपाथवर, त्यांच्यासाठी बी अनेकदा लढा दिला आहे तुम्ही तुमच्या कुटुंबाने, तर काय वाटतं त्यांचे प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह होणार नाही?
फुटपाथवरचे जे लोक बसतात, महिला बसतायत, तर भरपूर त्यात सिनियर पण बसतायत. प्रत्येक वेळा त्यांची नगरपालिका आली म्हणजे धावपळ होती, प्रसाद घेऊन कोणी पळतंय, काय होतंय. तर आता नगरपालिकेने पण त्यांना कार्ड वाटप दिली, त्यातही आमचा खूप मोठा वाटा आहे. खूप वेळा आम्ही ह्या कामासाठी पण खूप वेळा आम्ही लढा दिलेला आहे, ते काय असं सहज झालेलं नाही आहे. पण मग आता शिर्डी प प्रशासनाला, नगरपालिकेला पण आमची विनंती आहे का अशा लोकां तुम्ही त्यांना देताय, व्यवसायाचा वेळ ठरवून देताय, जागा ठरवून देताय, ती पण अशा ठिकाणी जी द्या की जिथं त्यांचं चाल व्यवसाय चालतील बुवा, असं कुठंतरी सांदेकोपऱ्यात त्यांना टाकू नये. व्यवस्थित त्यांना जागा चांगल्या प्रकारची द्यावं, चांगल्या जेणेकरून तिथं त्यांचा व्यवसाय योग्यरित्या चालू राहील बुवा, असं अशा ठिकाणी त्यांना जागा द्यावी ही आम्ही विनंती प्रशासनाकडे करू आणि त्यांचे व्यवसाय मार्गी लावून देऊ.
आणि ज्या वेळेस उपोषण होतात मोठमोठ्या प्रस्थापितांच्या विरोधात तुमचे पती असतील उपोषण करतात, त्यावेळेस अनेकदा असा आरोप होतो का पैसे घेऊन ते मॅनेज झालं आणि थांबून घेतलं किंवा कोणीतरी सुपारी घेऊन उपोषण होत आहे, अशा पद्धतीचे चर्चा होत राहते. मागं काय नेमकं याच्या मागं कारण आहे, खरं काय याच्यात?
हे हे बोलणं किंवा हे हे सांगणं हाच मोठा हास्याचा विषय. मॅनेज होणं हा आमचा गुणच नाही किंवा त्यांचाही नाही आहे. आणि मॅनेज झालोच असतो तर असे कर्ज काढून आम्ही आमच्या मुलींचे शिक्षण केले नसते किंवा असे पत्र्याच्या घरात आम्ही राहिलो नसतो, मोठे मोठे बंगले बांधले असते.
चांगल्या चांगल्या गाड्यांमध्ये फिरलो असतो, मोठे मोठे बंगल्यांमध्ये राहिलो असतो. मॅनेज वगैरे होणं हा आमचा गुणधर्मच नाही आहे. आम्ही बाबाला साक्षी म्हणून साक्षी ठेवून काम करतो, बाबाच्या शिर्डीत आम्ही काम करतो, त्याच्यामुळे आम्ही प्रामाणिकच आहे, प्रामाणिकपणे काम करतो आहे. गुन्हे आरोप करणाऱ्यांना काय आरोप करायचे म्हणून करायचे, बिनबुडाचे आरोप काय कुणी कुणावर करू शकतं. त्याची शहानिशा एकदा करून घ्यावा, आपण आरोप कुणावर करतोय, काय करतोय याचा आरोप करणाऱ्यांनी विचार करावा. ते काम हेच एक ध्येय असतं आपलं, ते कामच करून घ्यायचं असतं ना. असं कॉम्प्रोमाइज करून जर काम कॉम्प्रोमाइज करून आपण शांत बसलो असतो तर काम एवढे झालेच नसते आपल्या हातून, आणि लोकांनी आज आपल्या नावाचं हे केलंच नसतं ना. कारण लोकांना माहिती आहे कोण मॅनेज होणारं राहतं आणि कोण काम करणारं असतं, हे लोकांना तर माहितीच आहे. जनता आहे, जनता तर ओळखणारच माणसांना. त्याच्यामुळे जनताला माहिती आहे ना हा व्यक्ती कोणत्या याचा आहे, हा व्यक्ती पैसे घेऊन किंवा कुणाच्या सल्ल्याने कॉम्प्रोमाइजने शांत बसणारा नाही आहे, हे जनतेलाही माहिती आहे आणि आरोप करणाऱ्यांनाही माहिती आहे. पण मग त्यांनी पण आरोप करताना जरा विचारपूर्वक करावं म्हणजे झालं. आणि आरोप तर काय हो, आरोप बिनबुडाचे आरोप तर कोणी करणार आहे, लोक बाबांना सोडत नाही तर आपल्याला आपल्याला काय सोडणार आहे. ज्यांना करायचे आरोप त्यांनी करावा, बिनबुडाचे आरोप आहे त्याला काही महत्वच नाही आहे ना. असेल त्यांच्याकडे सबूतच सहित असेल तर त्यांनी समोरासमोर यावं, समोर येऊन आम्हाला दाखवावा, सबूत दाखवावा, घेतल्याचे काही प्रूफ दाखवावा, असेल तर ठीक आहे ना, नाही तर मग या अशी बिनबुडाचे आरोप तर होतच राहते. हे काय शिर्डीमध्ये हे सवयच आहे लोकांना का बिनबुडाचे आरोप, जो कोणी चांगलं काम करत असेल त्याच्यावर चिखलफेक करणं हा त्यांचा व्यवसायच आहे. व जो कोणी चांगलं करतोय तो कसा थांबल, कसा त्याला थांबवता येईल त्यासाठी काहीतरी चिखलफेक करायची. पण आपण ते चिखलफेकला घाबरत नाही, आपण चिखल झटकून चांगले कामं करणारे लोक आहे. शेवटी बाबा आहेच आहे, बाबाचा दांडा फिरायला का मग सगळ्यांची जिरतीच, मग तिथं काही विषयच नाही.
बरोबर. काय वाटतं कुठपर्यंत ही तयारी आली आणि कसा प्रतिसाद आहे, काय नेमकं वाटतंय या पदासाठी तुम्ही आता तयारी करताय?
आता हे आरक्षण पडल्यानंतर आम्हाला खूप लोकांचे फोन येत आहे, म्हणजे आमचं तसं फिरणं झालं, लोकांसंग भेटणं झालं, खूप लोक चांगला प्रतिसाद देत आहे, लोक नाव सुचवत आहे. आणि दादांच्या कृपेने जर तिकीट मिळालं आणि बाबांच्या आशीर्वादाने जनतेच्या मदतीने जर आपलं हे झालं, पद जर आपलं आलं तर नक्कीच आपण त्याचं सोनं करू.
नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे, कशाच्या जोरावर तुम्ही सामोरं जाणार आहात या गोष्टींना?
नगराध्यक्षपदासाठी सामोरं जायचं आहे म्हणजे आता जनतेचं कामं पुष्कळ केलेली आहे आपण, जनतेची कामं झालेली आहे, जनता समाधानी आहे आपल्यावर, जनता जनतेने बघितलं आहे आपलं काम बघितलेलं आहे आणि आपल्या कामावर नाही तर आपल्या नावावरही लोकांचा विश्वास आहे की सुरेश आरणे हा सक्षम माणूस आहे, तो जो जाईल ज्या कामात हात घालेल ते काम तो पूर्ण करतो बुवा. कामं होणार होणार म्हणजे पदावर नसतानाही आपण भरपूर चांगले कामं केले. फेरीवाल्यांचं असेल, फुटपाथवाल्यांचं असेल, त्या परत पॉलिसीवाल्यांचं, फुलविक्रीवाल्यांचं, यांच्यासाठी आपण भरपूर कामं केले, आंदोलनं केले, परत उपोषणं केले, भरपूर कामं केले. पदावर नसताना इतके कामं केले तर पद पदावर आल्यावर तर आपण यापेक्षाही चांगले कामं करू. आणि दादांनी साहेबांनी जर कामं करण्याची संधी दिली, पदाचं आपल्यावर पदाचं जर आपल्यावर पदभार दिला तर यापेक्षाही अजून चांगले कामं, जास्तीत जास्त चांगले कामं आपण करू, करण्याचे प्रयत्न करू.
वहिनी, आज आपण साई न्यूजच्या या कोण होणार नगराध्यक्ष या कार्यक्रमात आलात त्याबद्दल तुमचे आम्ही साई न्यूजच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि तुमच्या पुढील वाटचालीस, राजकीय वाटचालीस आणि नगराध्यक्ष पदाच्या वाटचालीस आमच्या साई न्यूजच्या वतीने शुभेच्छा देतो.
धन्यवाद, तुमचे आभार, तुम्ही आम्हाला संधी दिली, आम्हाला बोलायचा चान्स मिळाला. आज पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर आलो आहे, थोडी धाकधूक झाली आहे, पण मग तुम्ही असं आता म्हणजे तुम्हीच नाही, तुमच्या चॅनल थ्रू अजून भरपूर महिलांना संधी मिळणार आहे. का तर चोवीस पैकी तेरा महिलाच उमेदवार राहणार आहे, त्याच्यामुळं आता तुमच्या चॅनल थ्रू आम्हालाही तुम्ही जनतेसमोर आणा, म्हणजे तुमचा सपोर्ट हीच खूप मोठी मदत राहणार आहे आमच्यासाठी. ज्या घरात काम करणाऱ्या महिला होत्या आज त्या गावात काम करणार आहे, गावाचा हे आढावा घेणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या चॅनलची आम्हाला खरंच खूप मदत झाली. शिर्डीतल्या सर्व महिलांच्या वतीने मी तुमचे आभारी आहे. तुम्ही पण आम्हाला बोलण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे तुमचे आभार.